श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. छत्रपती संभाजी महाराजांना पकडलेल्या दिवसापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत काय शब्द होते हे ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यातील अश्रू थांबणार नाहीत. संभाजी राजांना शत्रूंनी पकडणे आणि त्यांच्या अत्यंत क्रूरपणे अंत करणे ही मराठ्यांच्या इतिहासातील अत्यंत दुर्दैवी घटना आहे. संभाजीराजे पकडले जाणे ही घटना मराठ्यांना मान खाली घालवण्यास लावणारी असली तरी ज्या असामान्य आणि अतुल धैर्याने अत्यंत अमानुष प्रकारच्या हालअपेष्टांना तोंड देत उंच मानेने ते मृत्यूला सामोरे गेले, ही मराठ्याच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासातील ठरेल अशी अतुल्य घटना आहे. नेहमीच आपल्या गर्जनाने जंगल दणाणून सोडणाऱ्या आणि मी मी म्हणणाऱ्यांना पळता भुई तुकडी करणाऱ्या संभाजीराजांना छलकपटाने पकडले होते. त्यावेळी काळ आणि नियती या दोघांचाही मानस काही वेगळाच होता. त्या हुतात्म्याच्या पार्श्वभूमीवरच संभाजीराजांचा नंतर मुघलांनी मुघलांना जिद्दीने तोंड देत देत मराठ्यांनी औरंगजेबसारख्या कपटी शत्रूला आपले इच्छित साध्य करू दिले नाही आणि औरंगजेबला अखेर निराशा होऊन येथेच मृत्यू आला. जहागिरीच्या तुकड्यावर पोसणाऱ्या नीच गणोजी आणि कान्होजी शिर्केच्या मदतीने औरंगजेबचे सैन्य संभाजीराजेपर्यंत पोहोचले. संभाजीराजांना पकडून बहादूरगड येथे औरंगजेबसमोर उभे करण्यात आले. महाराजांची तख्त, मुकुट आणि छत्रपती पद जबरदस्तीने हिसकावून घेऊन त्यांना जेरबंद केलं गेलं. शंभूराजे आणि कवी कलश यांना पकडल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीची विस्तृत हकीकत साकी मुस्तेद खानने दिलेली आहे. तिचा सारांश असा, जेव्हा बादशाही सैन्याने अकलूज होऊन कूच करून बहादूरगड येथे पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांना लष्करात आणण्यात आले. बादशहाने आज्ञा केली की संभाजीराजांना लष्करापासून दोन कोसावर तख्त कला कुलाह इराणमध्ये गुन्हेगारांच्या अंगावर घालीत तसा पोशाख आणि विदूषकासारखी उंच लाकडी टोपी चढवावी. त्यांच्या सहकाऱ्यांच्या अंगावर विदूषकी वस्त्रे घालावे. त्यांना तऱ्हेतऱ्हेने पीडा देऊन त्यांची विटंबना करावी. त्यानंतर उंटावर स्वार करावे आणि ढोल बडवीत आणि शिंगे वाजवीत त्यांना लष्करात आणि दरबारात आणावे असे सांगण्यात आले. सर्वांना लष्करातून धिंड काढून फिरवण्यात आले. दिवाने ए आतमध्ये बादशाह बसला होता.
त्यावेळी संभाजीराजांना दरबारात आणण्यात आले. या प्रसंगी संभाजीराजांची वागणूक कशी होती याविषयी लिहिताना साकी मुस्तेद खान म्हणतो, दिवाण खानच्या प्रवेशद्वारापर्यंत ते येऊन पोहोचल्यावर त्यांना औरंगजेबापुढे उभे करण्यात आले. बादशहाने संभाजीराजांकडे पाहिले. त्यांना खरंच परवरदिगारची मेहर नजर आपल्यावरती आहे असे मानले असेल. त्यानं त्यांच्या धाडसाच्या कथा ऐकल्या होत्या. त्यांना पाहायची इच्छा त्याची कित्येक दिवसापासून होती. तो अधीर झाला होता. त्याची ती इच्छा उमंग शेख निजाम उर्फ मुकर्रब खाननं पूर्ण केली होती. संभाजी राजांना औरंगजेबच्या इजाजतीप्रमाणे दोन कोस वरून वाजत गाजत त्यांची धिंड काढून आणि त्यांना भाल्याने टोचत टोचत त्यांच्या सामने पेश केलं गेलं. तो औरंग्या संभाजी महाराजांना पहिल्यांदा पाहत होता. महाराजांचा मजबूत पिळदार देह आणि तेजस्वी मुद्रा पाहून त्याने आपला होशच गमावला होता. न कळतच तो तख्तवरून उठून आणि तख्तच्या पायऱ्या उतरून खाली केव्हा आला आणि गुडघ्यावरती केव्हा बसला आणि आकाशाकडे हात करून परवरदिगारची प्रार्थना करू लागला हे त्याचं त्यालाच कळलं नाही. त्याचवेळी कवी कलश शेर बोलला. तो म्हणाला, तख्त ही भूला ताज ही भूला उतर पडा औरंग, शेर को देख बकरी के अब उड गए सारे रंग. हे ऐकून त्या औरंगजेबला मात्र खूप राग आला. औरंगजेबाने संभाजीराजांना ताजी देण्याची सूचना केली. तसेच महाराज बेडरपणे हसले. डोळे मिचकावत त्या कवी कलशाकडे पाहत म्हणाले, कवीजी, या धर्मद्रेष्ट्या उलट्या काळजाच्या औरंग्याला सांगा, मराठी दौलतीच्या छत्रपतीची मस्तकं केवळ देव, धर्म आणि देश यांच्यापुढे नमत, सैतानापुढे नाही. त्यावेळी त्यांचे अवयव जखडून टाकलेले असल्यामुळे त्याला दृष्टी, डोळे आणि जीभ याचाच उपयोग करणे शक्य होते. तो एक उत्तम हिंदी कवी होता. या कठीण प्रसंगातही त्याने संभाजीराजांना उद्देशून पुढील कविता म्हटली असे काफी खानने नमूद केले आहे. यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहू सलत सिंदूर सम खूप खेलो रणरंग, जो रवी छवि लचतही खंद्योत होत बदरंग, त्यो तुझ ते तव तेज निहारी ते तख्त तजो औरंग. रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमंताला आणले होते त्याप्रमाणे संभाजी राजसा औरंगजेब समोर आणून उपस्थित करण्यात आले आहे. हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसतो तसे घनघोर युद्धामध्ये रक्ताने अंग माखल्याने हे राजन, हे तुला शोभून दिसत आहे. ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्यांचा प्रकाश नाहीसा होतो त्याप्रमाणे तुझे तेज पाहून औरंग औरंगजेबने आपल्या सिंहासनाचा त्याग केला आहे.
यानंतरची हकीकत देताना ईश्वरदास म्हणतो, बादशहाने रहुलाखान यांच्या मध्यस्थीने संभाजीकडे ज्या मागण्या केल्या त्या संभाजीराजांनी धड धुडकावून लावून बादशहाची निंदानालस्ती केली. राजे म्हणाले, औरंग्या, ओरडतोस कशाला? मर्द असशील तर माझे हातपाय सोड आणि ये माझ्यासमोर. सिंहाची झडप कसली असते याची तुरंत जाणीव करून देतो तुला. हे ऐकून औरंगजेब लाल झाला. आपल्याला लाखोच्या सैन्यात असा शेरदिल आदमी एकही नाही याचा त्याला आता राग येऊ लागला. मनातल्या मनात तो विचार करू लागला, असाच एखादा दिलेर शेरदिल साथी आम्हाला मिळाला असता तर सिर्फ हिंदुस्थानच काय, दुनियेतल्या साऱ्या शाह्या आम्ही सहज सहजासहजी पालथ्या घातल्या असत्या. प्रत्यक्ष मृत्यूसमोर असतानासुद्धा संभाजीराजांचा चेहऱ्यावर भीतीचा चालवलेही नव्हता. यामुळे सभासारख्या शेरदिल माणसाच्या सहवासात राहिलेली सारीच माणसं शेरदिल बनलेली आहेत की काय, अशीच एक शंका त्यांच्या मनाला सतावू लागली. आणि हे जर खरं असेल तर संभाची हत्या करूनसुद्धा मराठी शाही बुडवणं आपल्याला जमायचं नाही, असंच त्याचं मन त्याला बजावू लागलं. त्यानं संभाजीराजांना इस्लाम धर्म स्वीकारा असे सांगितले. यावर राजे गंभीर स्वरात म्हणाले, आलमगीर, धर्मरक्षणासाठी ज्या आमच्या पिताजीने आपली हयात घालवली, अपार कष्ट केले, तुम्ही पाठवलेल्या रथी महारथी सरदारांशी बेडरपणे झुंज दिली, त्यांचे आम्ही चिरंजीव आणि धर्माभिमानी रक्त आमच्या अंगात सळसळत आहे. आम्हालाही त्यांच्या इतकाच धर्मही प्राणाहून प्रिय वाटतो. असं असताना हिंदू धर्मात शेर म्हणून जगणाऱ्या या छत्रपती संभाजीराजांना इस्लाम धर्म पत्करायला लावून आम्हाला नाचीज बनवू पाहता. शहनशहा, तुम्ही दाखवलेल्या लालचांच्या मोहात आम्ही सापडू असं तुम्हाला वाटतं तरी कसं? आलमगीर, दूसरों के टुकड़े पर कुत्ते जिंदगी बिताते हैं, किंतु शेर अपनी जिंदगी अपने ही शिकार पर बिताते हैं. यावर बादशहाने आज्ञा केली की संभाजीच्या डोळ्यात सळई फिरवून त्याला नवीन दृष्टी द्यावी. संभाजी राजांचे डोळे काढण्यात आले, पण त्यांच्यावरही याचाही जराही असर झाला नाही. त्यांना भयान स्पर्शही केलं भयाने स्पर्शही केला नाही. हे पाहून औरंगजेबाने राजांनी त्यांच्यापुढे ओरडावं, त्यांच्यापुढे क्षमेची याचना करावी, जीवदान मागावं म्हणून असदला फरमावले की त्यांचे जेवण बंद करा. पण असदने जो जबाब दिला त्यांना तो हादरलाच. असद म्हणाला, हुजूर, जिस दिन उसका काफर संभा की आंखें निकाली गई, त्या दिवसापासून त्यानं अन्नाला स्पर्शही केलेला नाही. अरे, ज्यांना मृत्यूचं भय नाही ज्यांना जीवनाची पर्वा नाही, जो धर्म सोडायला तयार नाही आणि जे शारीरिक पीडांकडे दुर्लक्ष करतात, तीही मराठी माणसं अशी कशी? शिवाही असाच होता, संभाजीही असाच निघाला. मराठी मातीतील हर आदमी जर असाच असेल तर नामुमकिन आहे मराठी दौलत जिंकणं. हिंदू धर्म बुडवण्याचा आमचा ख्वाब अधुराच राहणार आहे का? आमची कबरही इथेच बांधली जाणार आहे की काय? आमचं उत्तरे तक तलतख्त त्यावर आम्हाला पुन्हा बसतात येणार आहे की नाही का? संभाजी शब्द ते अंगार आमच्या सर्वांची राख राखच करणार आहेत का? आता मात्र औरंग्या मनातून इतका घाबरला होता की त्याला काय करावं ते समजत नव्हतं. त्यानं राजांच्या जखमांवरती मीठ ओतायला सांगितलं. त्यावरती सतत तापलेल्या सळईने डाग दिले. तरीही राजे ओरडले नाहीत. त्यांच्या तोंडातून फक्त एकच वाक्य निघत असे, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. तेव्हा चिडून औरंगजेबने त्यांची जीभ कापण्याचा फरमान सोडला. तरीही ते ओरडले नाहीत. त्यानंतर त्याने त्यांचे हात पाय तोडण्याचे फरमान दिले. त्यांच्या शरीराची खाल काढण्याचे फरमान दिले. पण राजे ओरडले नाही. चाळीस दिवस त्यांना राजाचे हाल न हाल न हाल केले, पण ते मात्र ओरडले नाहीत. जेव्हा राजांचा मृत्यू झाला तेव्हा खात्री करून घेण्यासाठी औरंगजेब स्वतः त्या पडोसवाल्या डेऱ्यात पोहोचला. तो ते विस्फरलेल्या मित्रांनी त्या भयानक दृश्यावर पाहताच राहिला. राजाचा देह रक्तांच्या थारोळ्यात छिन्न विछिन्न होऊन पडलेला होता. त्यांनी खरंच बेडरपणे मृत्यूला मिठी मारली होती. न ओरडता नकळतच औरंगजेब गुडघ्यावर बसला. त्याचे हात आकाशाकडे उंचावले गेले. डोळेही मिटले गेले. अल्लाह अकबर, आयु परवरदिगार, हम समझते थे आपकी दुआ से इस नौ साल की जंग में आखिर संभा हार गया. नहीं नहीं हारा, आमची झाली बेडर सभा, विजय झा विजयी झाला परवरदिगार. पहाडातील ही पहाडी माणसं सभासारखी जर बेडर असतील तर आमची फतेह होणे नामुमकिन आहे, खरंच नामुमकिन आहे. पण संभाजीराजे स्वाभिमानी होते. त्यांची अशी अवस्था झाली तरी त्यांनी बादशहाला ताजीब देण्यासाठी म्हणून यत्किंचितही मानवी लवविली नाही. अशा अमानुष रीतीने मराठ्यांच्या राजांचा एक शूर योद्ध्याचे दुर्दैवी शेवटी झाला. मराठ्यांच्या रूपाने उभे राहणारे हिंदवी स्वराज्य नष्ट करण्यासाठी औरंगजेबाने मराठ्यांच्या बत्तीस वर्षाच्या राजाला हाल हाल करून ठार मारले. नियतीने औरंगजेबाच्या हाताने मराठ्यांच्या राजाला नाहीसे केले, पण त्याच औरंगजेबाला हिंदवी स्वराज्य नाश करण्याची महत्त्वाकांक्षा मात्र पूर्ण करता आली नाही. यास एकच गोष्ट कारणीभूत ठरते, ती म्हणजे शंभूराजाची स्वराज्यासाठी दिलेले हे बलिदान. जय शिवाजी, जय भवानी. शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.